तर नमस्कार सगळ्यांना. आज आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बघणार आहोत. एक तासाच्या आत, एक ते सव्वा तासाच्या आत तुमचं कसंही करा स्वयंपाक पूर्ण होतोच होतो. सगळ्यात पहिलं मी पाणी ठेवलं तापायला, दुसऱ्या साईडला दूध ठेवलं आहे. आता मी जी डाळ घालणार आहे ना ती काढून घेतली आहे. एक वाटी याप्रमाणे मी ती डाळ घालून घेतली आहे. त्याच्यात थोडंसं तेल लावून डाळीला साईडला ठेवून घेतले. आता पाणी तापतंय तोपर्यंतच आपल्याला मसाल्याला लागणारा जो कांदा आहे तो मी फटाफट कापून घेते आणि लागलीच त्याचा कचराही साईडला काढून टाकते. दुसरी गोष्ट, मी जो आपल्या पोह्यां सॉरी आपल्याला जो भजीला कांदा लागणार आहे ना तोही मी कापून लगेच घेणार आहे, म्हणजे परत परत आपल्याला ते कापायची गरज पडणार नाही. आता मी फटाफट त्यांना एका चाळणीत घेऊन त्यांना स्वच्छ धुवून घेते, कारण खूप का काही घाण लागलेली असते, कचरा काळा लागलेला असतो ना, त्यामुळे मी त्यांना स्वच्छ धुवून घेते आणि फटाफट कापून घेते. आता पाणीही गरम झालेलं आहे, मी साईडला पाणी काढून घेतलं आहे आणि आता लगेच मी कुकर लावून घेणार आहे. मी कुकरमध्येच डाळ शिजवते, खूप छान आणि खूप चांगली डाळ शिजली जाते, त्यामुळे मी कुकरमध्येच डाळ लावून घेते. आता मी पाणी टाकून घेतलं आणि ज्या डाळीला आपण तेल लावून घेतलं होतं ती डाळ मी त्यात टाकून देते आणि बरोबर पाच शिट्टी मी करून घेते. एकदा व्यवस्थित तिला हलवून थोडंसं किंचितसं मीठ टाकणार आहे आणि ढक ढक्कन लावून मी झाकण लावून मी डाळ शिजायला लावून लावून दिलेली आहे. आता मी लगेच कांदा परतायला टाकून घेत आहे, जो आपल्याला आमटीला लागणार आहे त्यासाठी. आणि तो कांदा कांदा परतायला टाकून मी साईडला ठेवून लगेच पीठ मळायला घेतलं आहे. आता पीठ व्यवस्थित मळून थोडंसं घट्टसरच पीठ मळायचं आणि त्याच्यानंतर या बाऊलमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये हे पीठ भिजू घालून ठेवत आहे. आपलं बाकीचं जोपर्यंत स्वयंपाक होतोय तोपर्यंत हे पीठ छान मुरलं जातं. आता बाकीचा उरलेला जो कांदा आहे, जो भजीसाठी लागणार आहे आपल्याला, तो मी कापून घेत आहे. एक काम करायचं की बिलकुल पण बिलकुलसुद्धा गॅस मोकळा ठेवायचा नाही. एक काम झालं की लगेच दुसरं, एक काम झालं की लगेच दुसरं. जेवढं आपण फास्ट करणार ना तेवढं फास्ट फास्ट होत होत जातं. गॅस जसं स्वयंपाकाला लागलं तसं गॅस बिलकुल मोकळा ठेवायचा नाही, लगेच करून घ्यायचं फटाफट फटाफट, एक झालं की एक. आता इकडे मी भजीची तयारी करून घेतली, वरती कांदा परतून झाला, कांदा बाजूला काढून ठेवला. आता लगेच मी खोबरं पण भाजून घेते. खोबरं थोडंसं लालसर छान भाजून घेतलं की आपलं झालं. आता आपण मसाला आपला रेडी, मसाला साईडला काढून ठेवायचा, तो थंड होतो तोपर्यंत आपण बाकीचे दुसरे कामं करून घेऊ शकतो.
झालं, आता खोबरंही माझं भाजून झालेलं आहे, मी साईडला काढून ठेवलं. आणि आता आपण पाणी तर आधीच गरम करून ठेवलं आहे, त्यातलंच मी एक पाणी एक तांबे एक ते दीड तांबे पाणी काढून घेतलं आहे आणि ते गुळवणीसाठी करून घेत आहे. एक साईडला मी भात लावला आहे, एक साईडला मी गुळवणी करून घेते. दोन्हीही काम सोबतच चालू आहे. हे मी माझ्या अंदाजाने गूळ घेत आहे. तर आमच्या घरात जेवढी गुळवणी लागते मी त्या त्या अंदाजाने गूळ घालून घेत आहे. आता हा मसाला आपला रेडी झाला आहे, थंडही झाला आहे. आता तो मी बारीक करून घेत आहे. हे बघा, झालं बारीक. आता आपण लगेच हे वरची फेस जो आला आहे ना तो काढून घेणार आहे. झाली आपली गुळवणी रेडी झाली. हे एक्स्ट्राचा फेस मी काढून टाकते. आता ही हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, थोडा ओवा मी हे सगळं बारीक करून घेत आहे. आता मी फटाफट भजीचं पीठ पण मळून घेते. प भजीच्या पिठात मी सोडा घालत नाही, मी एक थोडा वेळ ना भिजू घालून देते. आरामात भजी फुलतात, काहीही सोडा वगैरे घालण्याची गरज नाही. खूप छान आणि खूप टेस्टी भजी होतात. व्यवस्थित मी चांगलं मळून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालते, खूप जास्त पाणी घालत नाही. आता हे भि भजीचं पीठसुद्धा मी भिजू घालून ठेवते. तोपर्यंत आपली डाळ ही चांगली शिजली आहे. हे बघा, एवढी छान डाळ मस्त शिजून जाते. आता हिला साईडला काढून घेते. आता आपली आळवणी तयार झाली. मी काय करते ना, खाली जेवढं होईल शक्य तेवढं डाळ मॅ स्मॅश करून घेते. स्मॅशरच्या साहाय्याने मी डाळ सगळी स्मॅश करून घेते. आणि थोडीशी आहे ना आमटीसाठी मी डाळ काढून ठेवली आहे. हे बघा किती मऊ आणि किती छान आपली डाळ शिजली आहे बघा. मस्त डाळ शिजते कुकरमध्ये, वेळही वाचतो आणि कामही फटाफट होतं.
हे बघा, आता चांगलं स्मॅशरने एकदम खालीच स्मॅश करून घ्यायची, जेवढं होईल शक्य तुमच्याच्याने तेवढं. आणि पूर्ण पाणी, डाळीतलं पूर्ण पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत गूळ घालायचा नाही. गूळ लगेच घातला तर डाळीचं पण पाणी आणि गुळाचं पण पाणी, त्यामुळे जास्त वेळ लागतो. त्यामुळे आधीच गूळ घालायचा नाही. पूर्ण डाळीतलं पाणी एकदम जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत अजिबात गूळ घालायचा नाही. आता इकडच्या साईडला मी पुरण परतायला टाकून दिला आहे आणि लगेच इकडच्या साईडला मी आता आमटी घालून घेणार आहे. मी काय करते, फोडणी देताना ना थोडंसं ल लसूण आणि खोबरं यांना दोन्हीचं असं पेस्ट तयार, पेस्ट म्हणजे ठेचून घेते, असे थोडंसं जाडसर ठेचून घेते. आणि हे बघा, लागलीच तुम्हाला ही दाखवते. मी जेवढी एक वाटी गूळ घेतला होता तर एक वाटी सॉरी एक वाटी डाळ घेतली तर एक वाटीच गूळ घेतला. आणि आता त्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून आता इकडे तेल टाकलं बघा पातेल्यात आणि त्याच्यामध्ये हे जे सगळे जिन्नस आहेत हे सगळे टाकून घेणार आहे. पहिले जिरे टाकले, ते तरसून दिले छान, ते फुलल्याच्या नंतर मग मी जे आल आलं लसूण आणि खोबरं हे पेस्ट केली होती ना ते टाकून घेतली, ओबडधोबड जे मी बारीक केलं होतं ते. त्यानंतर आपला जो कच्चा मसाला मी तयार केला होता तो परतून घेते. तो जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित चांगला परतून घ्यायचा. ही थोडीशी डाळ मी काढून ठेवली होती, कोथिंबीर हे सगळं आत्ताच मी टाकून घेत आहे. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट म्हणजे लाल मिर्च पावडर, त्याच्यानंतर मग आमचा घराचा घरचा मसाला आहे ना तो, हळद आणि मीठ, थोडंसं हलकंसं मीठ टाकून घेते मी. लाल मिर्च पावडर दोन चम्मच, हळद अर्धा चम्मच आणि चार चम्मच मी घरातला मसाला जो आम्ही बनवून ठेवतो ना तो मसाला टाकला आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मी छान असं परतून परतून घेणार आहे. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत मी परतून घेते. झालं, आता ही आपली आळवणी टाकून दिली, झाली आमटी. आता हे मी जे सगळ्यात सुरुवातीला गरम पाणी केलं होतं ना तेच बघा, आता त्यातलं एवढंसं पाणी राहिलं. सगळ्यात वेळ लागतो तो पाणी तापायला वेळ जातो, त्यामुळे सगळ्यात आधी तेच करून घ्यायचं. आता इकडे मी तेल तापायला ठेवलं आहे. तेल जोपर्यंत तापतंय तोपर्यंत खाली माझं पुरण वाट वाटूनही बारीक होतंय.
हे बघा झालं, पुरणही बारीक करून माझं झालं. अशा पद्धतीने केलं ना पुरण अगदी पाच मिनिटात बारीक होतो, वेळ लागत नाही, बिलकुल वेळ लागत नाही. बघा किती छान पुरण तयार झाले बघा. आता मी ते पूर्ण एक साईडला असं करून घेते, म्हणजे ह्या साईडला आपल्याला कणिक ठेवता येते. आता तेल तापून झाले, आता फटाफट मी कुरडई तळून घेते. कधीही आधी कुरडई तळून घ्यायची, भजी नंतरच तळायची, कारण भजीचं तेल तेल हे कलर चेंज करतं भजीमुळे. त्यामुळे आपण काय करायचं, आधी कुरडई तळून घ्यायची आणि नंतरच भजी तळायची. झालं, आता आपण फटाफट भजीही तळून घेऊ. बघा भजीचं पीठ भिजलं ना अजिबात सोडा वगैरे टाकायची काहीच गरज नाही. खूप छान आणि खूप टेस्टी भजी होतात. फक्त थोडा वेळ भजीचं पीठ भिजून द्यायचं. त्यामुळेच आपण जेव्हा डाळ शिजायला घालतो ना लगेच पीठ मळून घ्यायचं, ते साईडला ठेवून द्यायचं आणि भजीचं पीठ पण त्याच वेळेस लगेच भिजून घ्यायचं, ते पण साईडला ठेवून घ्यायचं. म्हणजे आपलं हे बाकीचं जोपर्यंत जिन्नस बनतायत तोपर्यंत ते दोन्हीही चांगले मुरले जातात. बघा बिना सोड्याचे भजी किती छान फुलले आहेत. हे बघा आता हे पीठ भिजून झालंय. आता मी हे व्यवस्थित तिंबून घेते. आमच्याकडे तर असं काय बोलतात पाटावर वंट्याने टेचून घेतात हे पीठ, गावाकडे तसंच करतात, पण इथे कुठे. मी आता हे व्यवस्थित जितकं होईल तितके मळून मळून घेत आहे. जेवढं पाणी जास्त तुम्ही टाकून व्यवस्थित भिजू घालून ठेवाल ना तेवढं छान ते भिजलं जातं. तर मी पाण्याचा हात घेऊन घेऊन ते व्यवस्थित मळून घेते आणि नंतर थोडंसं तेल लावून मी साईडला ठेवून देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा मी पहिले काय केलं, नैवेद्य सगळे बनवून घेतले आणि आता मी पुरणपोळी करून घेते.
खूप छान आणि खूप अशा टम्म फुगणाऱ्या आपल्या पुरणपोळ्या रेडी होत आहेत. मी ना पेपरवरच लाटते. पेपरवर लाटलं ना की एक्स्ट्राचं पीठ लागत नाही आणि दुसरी गोष्ट कामही आपलं फटाफट होतं. नाहीतर ह्याला आपण कपडाही बांधला तरी चालतो, पो-, पोळपाटाला आपण कपडा बांधला तरीही चालतो, पण पेपर घेतलं की आणखीन सोपं होतं म्हणून मी पेपरच घेते. हे बघा किती छान अशी टम्म फुगलेली पुरणपोळी आपली रेडी होती. किती छान फुगते आहे ना. खूप पटापट होतो. फक्त काही टेक्निक वापरायच्या की बिलकुल गॅस गॅस मोकळा सोडायचा नाही आणि दुसरी गोष्ट पाणी एक्स्ट्राचं तापून ठेवायचं आणि फटाफट म्हणजे थोडा वेळही असं वाया घालवायचा नाही. एक झालं की एक, आणि थोडीशी तयारी आधी करायची, जसं की लसूण निसून ठेवणं हे ते असे सा जे छोटे छोटे कामं आहेत ना ते थोडेसे आधी करून ठेवले ना की मग काय नाही, मग एका तासात तुमचा स्वयंपाक रेडी होणारच होणार. भजी, आमटी, गुळवणी, टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या, तळण आणि भात आता पूर्ण रेडी झाले आहे. माझं किचनही आवरून झालेलं आहे, भांडी वगैरे सगळं झालेले आहे. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कसा वाटला माझा स्वयंपाक तेही नक्की सांगा. तोपर्यंत बाय.